Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सुनीता ताई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.
भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन, नवापुरात निवडणूक माहोल तापला. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तोंडावर असून भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर भाजप उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडले. पक्षाचे ज्येष्ठ नेते कुश गावित आणि भाजपचे तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यास विधानसभा प्रमुख अजय वसावे, ज्येष्ठ नेते घनश्याम परमार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार सुनीता मावची आणि मनोज मावची यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात भाजपचे जनाधार वाढत असल्याचे चित्र दिसून आले. उपस्थित कार्यकर्त्यांची घोषणाबाजी करत उत्साहाने परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना मान्यवरांनी नवापूरच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप उमेदवार सक्षम असून पक्षाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी दृढ निश्चय व्यक्त केलाय. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था, आरोग्य सुविधा, वाहतूक शिस्त, सुरक्षितता या प्रमुख प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याची तयारी उमेदवारांकडून करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. याशिवाय नवापूर शहराच्या भविष्यासाठी शाश्वत विकास आराखडा तयार करण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. नागरिकांना सेवा देणे, पारदर्शक प्रशासन आणि जनतेशी सतत संवाद यावर भाजप उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची ग्वाही दिली. प्रचार कार्यालय सुरू झाल्यानंतर घरघर भेटी, प्रभागनिहाय बैठका, मतदारांशी प्रत्यक्ष संवाद आणि ऑन ग्राउंड मोहिमा आणखी वेगाने राबविण्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीत भाजपला भक्कम बहुमत मिळावे यासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याचा संकल्प केला.